माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंगलाजमाता प्रकट दिनानिमित्त झोन नंबर सहाच्या वतीने भजन संध्या कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास भावसार समाजाचे अध्यक्ष rajkumar hanchate सर, देवी देवालयाचे चेअरमॅन किशोर कटारे, भावसार पतसंस्थाचे chairman Kiran Kshirsagar, vice chairman Nitin Ambure प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या करण्यासाठी विनायक चिंचोरे, राजू बगाडे, प्रकाश पारेकर यांचे सहकार्य लाभले. हिंगलाज मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कुंकुम अर्चना करण्यात आली. त्यानंतर धुळे येथील सौ भावसार यांचे भजन संध्या कार्यक्रम संपन्न झाले व त्यानंतर महाप्रसादाचं देखील वाटप करण्यात आला. या कार्यक्रमास अनेक भावसार बंधू भगिनींचा देखील समावेश पाहायला मिळाला.
सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. ॐ नमः प्रणवार्थाय. जय शंकर शिव शंभो. म्हणायचे मागे नाही का? शिवराजा महेश्वरा जय शंकर शिव शंभो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.